नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 25 मार्च 2025. बाजार समिती ओसा या ठिकाणी आज आवक 1297 क्विंटल, कमीत कमी 3501 रुपये क्विंटल, सरसंद्र 4040 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4211 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक 400 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 3950, जास्तीत जास्त 4040 रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक 58 क्विंटल, कमीत कमी 3827, सरसंद्र 3959, जास्तीत जास्त 4051 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 565 क्विंटल, कमीत कमी दर 3921, सरसंद्र 4021, जास्तीत जास्त 4121 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 136 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त 4111 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 15,936 क्विंटल, कमीत कमी दर 3831 रुपये क्विंटल, सरसंद्र 4050 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.